तर नमस्कार मंडळी, राम राम. तर मंडळी, आज काय केलं आपण, तर हे तुम्ही बघू शकता, हे जे आपले जे शेतामधील पत्र राहतात, तर त्या पत्राचे झाडझूड केले जातं. तर तुम्ही बघू शकता, हे जे आंब्याचं झाड आहे का, तर याचा संपूर्ण पाला या पत्रावर पडत आहे. बघा, होय. सगळा सगळा पाला जे काय या पत्रावर पडत आहे. त्याच्यामुळं आपण झाडून नीट केल्याने काय होत असते की हे जे पत्र राहतात शेतामधील पत्र, त्यांची गंज होत नाही. आणि काय काय होते की आपल्याला कधी पण याची गरज भासली आणि तिथं गंज लागून आपलं पत्र खराब होत नाही आणि पाणी भोकाड पडून खाली जात नाही. त्याच्यामुळे ही आपण वर्षातून एकदा तरी हे पत्र झाडलेच पाहिजे, कारण की आपल्यासाठी हे खूप खूप महत्त्वाचं असते. तर बघा, मी आता कशा प्रकारे पत्र झाडतो तो.
तर मित्रांनो, पत्र झाडताना पहिल्यांदा लक्षात ठेवायचं आपली सेफ्टी, कारण की सेफ्टी बहुत जरुरी आहे. कारण की खूप दिवस झाले पत्रावर आपण आलो नसल्यामुळं काही काही पत्र गंजून खूप खूप कमी झालेले असतात, म्हणून लक्ष द्यायचं. आणि हे बघा, पत्र तुम्ही बघित असाल, पाणी जे आहे या नळ्यानं साचते बघा. या नळ्यानं साचल्यामुळं काय होणार, याच्यातच पाणी साचते. काय करावं, कसं करावं, मी खूप प्रयत्न केला पाणी हे करायचं, जर पत्र बरोबर लावण्यात आले नाही याच्यामध्ये या पाल्यानं काय होते, पत्र गंजून बघा, तुम्ही बघू शकता काळे काळे झाले. तर ते काळे काळे होऊन मग काय होणार, खराब होणार, मग त्याला भोकाड पडून खाली पाणी पडणार. आणि आपल्याला राहायचं आहे, आपल्याला कधी बी इथं राहायचं आहे, आपल्याला सगळं आपलं जीवन इथं काटायचं आहे. ढोरासाठी आपण सेफ्टी घेतली पाहिजे, कारण की जसं आपण घरी राहतो तसं ढोराची बी काळजी घेतलीच पाहिजे. त्याच कारणानं मित्रांनो, हे बघा, त्या नळ्यातला सर्व कचरा मी काढून घेतलो, सर्व कचरा काढून घेतलो, कारण की कचरा काढणं हे म्हणजे आपल्या ढोरासाठी खूप खूप चांगली गोष्ट. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दगडं लावणं. जर तुम्ही बघितलं असलं तर या उन्हाळ्यामध्ये एवढे वादळ आले की नाही मित्रांनो, काय सांगा, आमच्या इकडं पत्र उडण्याचे हे पण आम्हाला सेफ्टी देणारे म्हणजे हे दगडं, जे आपले लोखंडी दगडं म्हणतात याला, ते दगडं, हे दगडं बरोबर दोन्ही पत्राच्या मधामध्ये लावायचे असतात. दोन्ही पत्राच्या मधामध्ये लावून घ्यायचे, कारण की आपल्याला जे पत्र झाडायचं आहे त्यांना बाजूला करून दुसऱ्या पत्रावर घेणे आणि मग झाडून काढणे आणि मग त्याच्यावर बरोबर लगेच लावून टाकणे. अशाने काय होणार की आपले जे पत्र आहे ते खाली गळणार नाही आणि आपली सेफ्टी जरुरी आहे. तेव्हा बी आपल्या तर हे झाडणीनं झाडून घेणे खूप आवश्यक आहे, कारण की झाडणीनं मी बघितलं झाडून, ते संपूर्ण कचरा बाहेर निघत होता. पहा, जे ते नळ्या आहेत का त्याच्यातनं सुद्धा बाहेर ते काढून जात होता. मग खाली टाकायची बारी आहे. बघा, सर्व कचरा पत्राच्या खाली काढून टाकला. या आंब्याचा खूप खूप म्हणजे आता हे सावली तर खूप देत आहे, म्हणून या आंब्याची आपल्याला खूप गरज आहे बरं का, कारण की आंब्याच्या झाडांना हे पत्रा जास्त उन्हानं खराब होत नाही, म्हणून याची शेती खूप खूप चांगली वाटली.
झालं पहा, संपूर्ण आपला कचरा खाली नेऊन टाकण्यात झालेला आहे. आणि आता बघा कसं दिसतंय आणि कमेंटमध्ये जरूर सांगायचं काय चुकलेलं आहे, कसं काय करावं लागतं.
तेव्हा या भागातून मित्रांनो आभाळ उठलेलं आहे बरं का. आणि आभाळ होण्याच्या आधी आपल्याला हे पत्राला फाऱ्या लावून घ्यायच्या, कारण की जर फारी जर नाही जर लावून घेतली तर मग याचा जे पावसाचा ओसाडा राहते त्यांना सगळ्याला सगळं काय होणार, पाणी आपल्या या खिंडीमधून मधात जाणार. आणि याच्यामध्ये याला कापड लावणं खूप खूप आवश्यक आहे. तर पत्र तर झाडणं झालेली होती आणि आता हे बघा याला आपण कापड लावून घेऊ बघा, कारण की पाणी जर आलं तर हे बघा हे जे भाग दिसायला का एवढं आभाळ उठलेलं आहे, खूप खूप आभाळ उठलं हे जे भाग आहे. तर चला तर मग बघ लावून घेऊ कापड पाणी येण्याच्या आधी. त्याच्या आधी मित्रांनो तहान खूप लागलेली आहे, कारण की 2 घंटे गेले ते पत्र झाडण्यासाठी, तर तहान लागलेली आहे. तर हे बघा भावानं पाणी आणलेलं आहे मस्त. आमचं हे शेतामधलं चलतं फिरतं फ्रीज, चलतं फिरतं फ्रीज, फक्त याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं, 2 घंट्यामध्ये गार थंड, कोणाचा अशक्तपणा येणार नाही, फ्रीजच्या पाण्यावर काहीच होणार नाही. याच्यात फक्त पाणी टाकायचं, 2 घंट्यामध्ये फ्रीजच्या वरचं फक्त बर्फ होत नाही. जितकं आपल्या शरीराला तापमान आहे त्याच्यापेक्षा जे आपल्याला चांगलं वाटेल तेवढंच भेटणार फक्त चांगलं आपल्याला. ह्याच्यावर बर्फ पिऊन सने हातपाय गळून गेले आणि हे गळून गेले ते नाटकच नाही. तर ही असे असं वापरा, अशक्तपणा नाही, काय मिनरल हे ते तुम्हाला भेटतं आणि ते याच्यातूनच भेटून जाईल, ही माझी गॅरंटी तुम्हाला. लय नंबर एक गार झाले. हे मोतीरामनं तार आणलाय बघा बांधा, याचे तुकडे करायचे तर कारण की त्या कापडाला बांधून फिट बसवाय म्हणून याचे तुकडे करायचे. तर बघू चला आपण तुकडे करून घेऊ पहिल्यांदा. शेतकऱ्याचा जुगाड बघा मित्रांनो, जुगाड करत शेतकरी नंबर 1ला राहतात बा. काही जर जवळ नसलं तर काय काय करतात, कामं सोडून जातात, पण आमच्या इथं कामं सोडून जायची गरज नाही. कशाला कशा तरी कामं येणारच, काहीतरी करून कामं कामी आणायचंच. मागे खाना खाना.
तर भावानो आता आम्ही हे लावून घेत असताना एकच गोष्ट सांगायची आता की काही जर या व्हिडिओमध्ये चुकलं असलं तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तुम्ही तुमच्या जे ढोरं आहेत म्हणजे गाई आहेत म्हशी आहेत त्याच्यासाठी त्याचं नियोजन कसं करता हे मला नक्की नक्की सांगा. जय हिंद.